नमस्कार, Maza Latur यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, लातूर हे शिक्षणाचं माहेरघर झालेलं आहे. या ठिकाणी डॉक्टर्स, इंजिनियर्स मोठ्या प्रमाणात तयार होतात, तसेच विविध कोर्सेसही ते व्यवस्थित चालवले जातात. अशाच या शैक्षणिक प्रयोगामध्ये बुद्धिमापन चाचणी किंवा ॲप्टिट्यूड टेस्ट ही सुद्धा इथे केली जात आहे. या लक्ष्य करिअर गायडन्सच्या माध्यमातून डॉक्टर लीला क श्रीकांत कर्वा मॅडम ह्या ही शिक टेस्ट करत असतात. आणि आपण पालकांमध्ये फार अनेक प्रश्न असतात की आपल्या मुल मुलाची बुद्धी कशी आहे, काय नाही, त्याचं बुद्धिमापन कसं करावं, तर त्याच सर्व प्रश्नाचे उत्तर घेऊन डॉक्टर लीला कर्वा मॅडम आपल्यासमोर आहेत. जाणून घेऊया आपण लीला कर्वा मॅडम यांच्याकडनं. मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर लीला कर्वा. मी लक्ष्य career guidance and aptitude test सें सेंटरची मी संचालिका आहे. तुम्ही आत्ता जसं म्हणाला की मुल पालकांना खूप प्रश्न आहेत आणि खरंच आत्ता करिअरच्या इतक्या अनेक वाटा आहेत आणि इतकी स्पर्धा आहे, त्यामुळे मुलांना नेमकं आपण काय करावं, आपण त्या एरियात टिकू शकतो का, असे अनेक अनेक प्रश्न असतात. आणि ह्या सगळ्यामध्ये आपल्याला ॲप्टिट्यूड टेस्टचा खूप चांगला उपयोग होतो. ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये आपण मुलांची बुद्धिमत्ता, त्याची बौद्धिक क्षमता आपण बघू शकतो किंवा त्याच्यासोबत शारीरिक क्षमता, त्याची मानसिक क्षमता किती आहे, त्याची सामाजिक क्षमता किती आहे, ह्या सगळ्याचं योग्य मापन इथे होतं. आणि ही टेस्ट आपण जी इथे आपल्याकडे चालते ही ज्ञानप्रबोधिनी पुणेतर्फे निर्माण केलेली आहे आणि तीस पस्तीस वर्षाचा त्यांचा वेगवेगळ्या प्रयोगातनं ही टेस्ट डेव्हलप केलेली आहे आणि ह्याचे रिझल्ट खूप ॲक्युरेट येतात, अगदी परफेक्ट रिझल्ट असतात. त्यामुळे इथे आलेला पालक आणि विद्यार्थी दोघंही समाधानकारकरित्या पुढे वाटचाल करतात. माझ्याकडे आतापर्यंत सातशे टेस्ट झालेले आहेत आणि त्याच्यातनं आपल्याला वेगवेगळे अनुभव तर आलेलेच आहेत. बरेचदा पालकांना असं वाटतं की ही टेस्ट का करून घ्यावी, दहावीच्या मार्कावरनं आपण ठरवूयात ना हे सगळं, पण असं नसतं. बरेचदा दहावीच्या एकाच म्हणजे बुद्धिमत्ताचे एकाच मार्कवाले आपण ज्याला म्हणूयात त्या मुलांमध्ये वेगवेगळी अभिरुची असते, त्यांच्या वेगवेगळ्या क्षमता असतात, त्यांची कार्यपद्धती वेगवेगळी असते. मग अशा वेळेस ते मुलं त्यांनी घेतलेली साईडमध्ये टिकूच शकतात असं होत नाही. बरेचदा आपण बघतो की मुलांना खूप चांगले मार्क असून सुद्धा दहावीपर्यंत मार्क चांगले, पण अकरावी बारावी पर्यंत मुलांचे मार्क कमी होतात किंवा त्याच्याही पुढे जाऊन बरेचदा मुलं इंजिनिअरिंगला प्रवेश घेतात, मेडिकलला प्रवेश घेतात, पण तिथून मग बॅक येतात आणि मग पुन्हा त्यांच्यामध्ये एक तणाव निर्माण होतो, एक डिप्रेशन होतं आणि मग त्यांना लक्षात येत नाही की आपण करू शकू की नाही करू शकू, आत्मविश्वास गमावतात. आणि अशा वेळेस मुलांचं जे वेगवेगळे वर्ष वाया जातात. ह्यासाठी जर आपण
हा ही ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणजे नेमकी काय आहे आणि त्याच्यात नेमक्या कुठल्या कुठल्या परीक्षा घेतल्या जातात?
खूप चांगला प्रश्न विचारला. ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यात आपण वेगवेगळे मापन करतो. जसं मुलांची ग्रास्पिंग कशी आहे, आकलन क्षमता कशी आहे, त्याची मेमरी कशी आहे, तो लॉजिक त्याचं कसं आहे, तो तार्किक तर्क कसा चांगला करू शकतो. कारण ही जी लॉजिक जी असते क्षमता ही सायन्सला खूप लागते. किंवा त्याची गणितीय क्षमता कशी आहे, गणितीय क्षमता जर वीक असेल आणि तो मुलगा जर कॉमर्सला गेला तर तो तिथे टिकू शकत नाही. भाषिक क्षमता कशी आहे, बरेचदा असं होतं की खूप चांगल्या बाकी सगळ्या क्वालिटीज खूप चांगल्या असतात पण लँग्वेज वीक असते. जर एक लँग्वेज आपण स्ट्रॉंग केली तर मुलं म्हणजे एक आपण इथे असं बरेचसे विद्यार्थी आपल्याला दिसतात की त्यांच्या बाकी क्षमता खूप चांगल्या असतात, मग आपण त्यांना इथे समुपदेशनाद्वारे सांगतो की तू भाषेमध्ये वीक आहे, तू जर भाषेमध्ये प्रभुत्व मिळवलं, तू त्याचा जर चांगला सराव करून घेतला तर तू नक्कीच ह्या क्षेत्रात अजून खूप पुढे जाशील. अशा वेगवेगळ्या क्षमता आपण म्हणजे बौद्धिक क्षमताचं तर मापन करतोच, त्याशिवाय त्याची मानसिक क्षमता सुद्धा इथे मापन केलेली जा केली जाते. ते तो समाजात वावरताना कसा वावरतो, त्याचं व्यवहार कौशल्य कसं आहे, किंवा तो एकमेकांना परस्पर समजून कसा घेतो. त्याच्यानंतर एखादी कठीण परिस्थिती आली तर त्या कठीण परिस्थितीतनं तो स्वतःला कसा बाहेर काढू शकतो, ती पचवण्याची त्याच्यात किती क्षमता आहे. एखाद्या वेळेस काही कारणामुळे हर वेगवेगळे कारण असू शकतात त्याला, बौद्धिक क्षमता चांगली असून सुद्धा बरेचदा सराउंडिंगचे इतके सारे प्रश्न मुलांसमोर आत्ता चाललेले आहेत, त्यामुळे सुद्धा ते मुलं डिप्रेस होऊ शकतात आणि त्याचा पण अभ्यास परिणाम त्याचा अभ्यासावर होतं. आणि मग हे सगळं आपल्याला ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये व्यवस्थित करू शकतं की नेमकं तो कुठे कमी पडतोय. तर काही मुलांमध्ये नेतृत्व क्षमता खूप चांगली असते, मग असे मुलं म्हणजे बौद्धिक क्षमता चांगली आहे तुमची, तुमची टिकण्याची अभ्यास करण्याची क्षमता चांगली आहे आणि नेतृत्व गुण क्षमता चांगली आहे, मग अशा मुलांना आपण सांगतो की तुम्ही युपीएससी एमपीएससीच्या अभ्यासक्रमाकडे वळा. किंवा बरेचदा असं असतं की गणितीय क्षमता खूप कमी आहे पण बाकी क्षमता खूप चांगल्या आहेत, म्हणजे तर मग अशा मुलांना एमबीबीएस कडे ते चांगलं म्हणजे त्याची सामाजिक क्षमता चांगली असणं फार आवश्यकता आहे.
पण बऱ्याचदा असं होतं की अगोदर आपल्या काळामध्ये अशा कुठल्याच टेस्ट नव्हत्या, तरी पण डॉक्टर इंजिनियर होतच होते. पण मग आता आपण आता पालकांमध्ये असा प्रश्न होतो, मग आता काय विनाकारण आपण बुद्धिमापन टेस्ट करायची?
अगदी खूप चांगला प्रश्न विचारला, कारण आधी एवढी स्पर्धा नव्हती. एखादा मुलगा जर एमबीबीएस कडे एमबीबीएस जरी झाला तरी तो चांगला डॉक्टर होऊ शकला असता किंवा तो त्याचा डॉक्टरीचा, आता सगळं स्पेशलायझेशन आणि इतकं प्रचंड कॉम्पिटिशन वाढलेली आहे. आता सीएचा तुम्ही बघा रिझल्ट फक्त तीन टक्के असतो रिझल्ट. मुलांमध्ये जरी त्या क्षमता असल्या तरी त्या तिथे टिकून राहण्याची क्षमता नसली, म्हणजे बौद्धिक क्षमता आहे त्याच्या पण टिकून राहण्याची क्षमता नसली तर अशा वेळेस मुलं बॅक येतात. त्यांना असं वाटतं तर किती दिवस काम करायचं, म्हणजे सी ए सारखा ठिकाणी तर इतके मुलांमध्ये डिप्रेशन होतं. मग त्या मुलांना आपण जर व्यवस्थित काउन्सिलिंग केलं किंवा समुपदेशनाचा हा भाग फार मोठा असतो इथे की मुलांच्या ॲबिलिटीज त्यांना समजून सांगणं. आणि मी तुम्हाला सांगते की अनेक वेळेस म्हणजे मी जवळपास सतरा अठरा वर्ष मुलांचे शिबिर घ्यायचे, त्या लोकांना बऱ्याचशा गोष्टी समजून सांगायचे, पण मुलं ही हल्ली पटकन एक्सेप्ट करत नाहीत की माझ्यात तो वीक पॉइंट आहे, हा एक्सेप्टन्स नसतो. मग जेव्हा त्यांचे रिझल्ट त्यांच्या समोर असतात किंवा मी इथे स्ट्रॉंग आहे हे सुद्धा कळत नाही. तुम्हाला एक उदाहरण सांगते की माझ्याकडे एक मुलगा आला होता, त्याचा दहावीत ऐंशी टक्के मार्क होते. त्याच्या आईवडिलांची इच्छा होती त्यांनी सायन्स घ्यावं. त्याला असं वाटत होतं की नाही नाही मला सायन्स वगैरे काही घ्यायचं नाही आहे आणि मी साधा एखादा कोर्स करेन, मी काही खूप अभ्यास वगैरे करू शकत नाही, असं त्याचं स्वतःचं मत होतं. पण जेव्हा मी त्याची ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली तर त्याच्या बौद्धिक क्षमता आणि बाकी क्षमता इतक्या स्ट्रॉंग होत्या. मी त्याला समजून सांगितलं, अरे बेटा तू आरामात करू शकतो, तुझं गणितीय क्षमता तुझ्या खूप चांगल्या आहेत आणि मग तू I I T वगैरे सुद्धा सारखा कोर्स तू क्रॅश करू शकतो. त्याला खरंच वाटेना, पण मी तो त्याला म्हणलं की तू काही गोष्टी कर की तू इथे वीक पडतोस, तुझी भाषा जर चांगली झाली तर तू एकदम खूप चांगलं होऊ शकतो. तू आत्ता दहावीत आहेस, तू आत्ता इंग्लिशचे क्लास घे आणि समजून घे. त्याची आकलन क्षमता प्रचंड होती, बौद्धिक क्षमता प्रचंड असल्यामुळे त्याला मी हा सजेशन दिला आणि आता तो मुलगा I I T N झाला.
ओके.
तर असे अनेक उदाहरण आपण देऊ शकतो. माझ्याकडे एक मुलगा आला होता, दहावीत प्रथम आलेला मुलगा आहे, आम्ही कुणाचे नाव घेऊ शकत नाही. दहावीत पूर्ण मरा मराठवाड्यात प्रथम आलेला मुलगा बोर्डात. त्याला त्याच्या आईवडिलांनी आणलं आणि म्हणाले की आम्हाला त्याला पुढे मेडिकलमध्ये घालायचं आहे, कारण आमच्याकडे एकही डॉक्टर नाही घरी आणि आम्हाला असं वाटतं की हा मुलगा खूप हुशार आहे तर त्यांनी मेडिकल करावं. पण त्याच्या ॲप्टिट्यूडमध्ये मेडिकल होऊ शकत नव्हतं हे मला लक्षात येत होतं, कारण त्याच्या सोशल ॲबिलिटी आणि सोशल ओरिएंटेशन दोन्ही खूप वीक होतं आणि अशी मुलं मग तिथे टिकू नाही शकत हे मला जाणवत होतं. पण तो हुशार होता का? नक्की खूप हुशार होता. त्याला मी काय म्हणलं की तू इंजिनिअरिंग सारखा किंवा पर्टिक्युलर I I T वगैरे सारखे कोर्स तू खूप चांगला करू शकशील, तिथे तू काम करू शकशील, किंवा स्पेसमध्ये वगैरे जिथे व्यक्तिगत स्वरूपात आपल्याला आपलं काम करायचं आहे, आपल्या आपल्या केबिनमध्ये बसून काम करायचं आहे, अशा ठिकाणी तू टिकू शकशील. अन्यथा तू बाहेर काम करणं तुला थोडंसं अवघड जाईल. पण त्या पालकांनी ऐकलं नाही. मग त्याला मार्क चांगले मिळाले, मेडिकलला नंबरही लागला, पण पहिल्याच वर्षी तो पुन्हा बॅक आला आणि तो म्हणाला की नाही, हे मी करू शकत नाही. पालकांनी खूप जोर जबरदस्ती केली. इतका असा प्रश्न आला की त्याला शेवटी ट्रीटमेंट द्यावी लागली आपल्याला सायकोलॉजिकल.
आणि मग तिथून मग असं वाटतं की तुम्ही मेडी तुम्ही स्वतःचे स्वतःला तपासणं आहे. ही जी ॲप्टिट्यूड टेस्ट आहे ही स्वतःचे कल, माझी योग्यता काय, माझं कौशल्य काय आहे, मी कुठे स्ट्रॉंगली काम करू शकतो, हे स्वतःला तपासणं आहे. बरेचदा काय असतं की खूप कमी वयात जर आपण ही टेस्ट म्हणजे दहावी नंतर लगेच ही टेस्ट केली तर बऱ्याच अंशी काही गोष्टी आपण डेव्हलप करू शकतो. पण काही हे स्वभाव माणसाचे सुप्त गुण म्हणजे त्याच्या स्वभाव तो जन्मतः घेऊन आलेला असतो, तिथे परिवर्तन होऊ शकत नाही खूप.
मग ही ॲप्टिट्यूड टेस्ट जी असते ती नेमकी कशा स्वरूपाची आहे, किती तासाची असते, ती ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे की कशी आहे?
ही टेस्ट ऑफलाईन पण आहे, पण मी माझ्याकडे ऑनलाईन टेस्ट घेते. कारण ऑफलाईन टेस्टमध्ये कसं आहे की ऑफलाईन टेस्ट घेतात बऱ्याच ठिकाणी, पण ऑनलाईन टेस्टमध्ये आपण जास्त ॲक्युरेट त्याचं मापन करू शकतो आणि त्याचे रिझल्ट्स अजून खूप चांगले येतात. त्यासाठी मी माझ्याकडे ऑनलाईन टेस्टच आहे. या ऑनलाईन टेस्टमध्ये वेगवेगळ्या चाचण्या आपण घेतो, जवळपास सात आठ प्रकारच्या चाचण्या त्याच्यातनं घेतो आणि चौदा ॲबिलिटीज आपण त्याच्यातनं काढतो.
किती तासाची असते ही टेस्ट?
ही टेस्ट जवळपास अडीच तासाची आहे, बऱ्याच मुलांना तीन तास पण लागतात. ह्याच्यात आपण वेगवेगळ्या टेस्टमध्ये एक सॅम्पल प्रॉब्लेम सोडून दाखवलेला असतो, एक सॅम्पल प्रॉब्लेम आपण सोडून घेतो. सॅम्पल प्रॉब्लेममध्ये मी त्यांना प्रॉपर गाईडलाईन देते की त्यांना आधी मी बघते की ते करू शकतात का, ते करू शकत असेल तर फक्त माझं निरीक्षण असतं. पण एखाद्या स्टुडंटला ते कळालं नाही तर मी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करते, समजून सांगते व्यवस्थित. आणि नंतर मात्र टेस्ट टेस्ट विविध टेस्टमध्ये त्यांना काही क्वेश्चन असतात, त्याचा पर्टिक्युलर टाइम असतो, मग त्याची वेळ आणि गती हे पण आपण तिथे काउंट करतो. त्याची तिथे सायकोलॉजी म्हणजे पूर्ण तीन तास मी मुलांसोबत असते आणि मग त्यांच्या त्या वेळेस त्यांचं मुलांची मानसिकता कशी होती, मग त्यांना प्रसन्न ठेवणं, हे सगळं आपण इथे बघतो. आणि त्याच्यामुळे हे टेस्ट करून घेत असताना मी समोर असल्यामुळे किंवा मुलांमध्ये पण एक कॉन्फिडन्स निर्माण असल्यामुळे ते व्यवस्थित सोडवतात. आणि ते सोडवल्यानंतर त्यांच्या सोडवतानाची जी ॲक्युरसी ती पण मला खूप लक्षात येते आणि रिझल्ट्स खूप चांगले असल्यामुळे मी त्यांना व्यवस्थित त्यांचं मापन त्यांना समजून सांगू शकते. आणि आपण त्याच्यानंतर टेस्ट झाल्यानंतर त्यांचे रिझल्ट्स त्यांना देतो आणि रिझल्ट्स मध्ये त्यांना आपण टायपिंगमध्ये पण सगळं त्यांच्याकडे अवेलेबल असतं की माझी कोणती क्षमता चांगली आहे, ती डेव्हलप करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल वगैरे.
तुमचे रिझल्ट्स तुम्ही दिल्यानंतर त्यांना काय काउन्सिलिंग करता का, त्यांना त्याच्यात कुठल्या क्षेत्रात त्यांनी जायला पाहिजे त्याचं गायडन्स देता का?
हो हो नक्की. आपण टेस्टच त्याच्यासाठी घेतो ना की नेमकं करिअर आपण कशात, चांगलं करू शकतो हे बघण्यासाठीच आपण ही टेस्ट घेत असतो. आणि ही टेस्ट घेताना मी काउन्सिलिंग विद्यार्थी एकट्याला करत नाही. टेस्ट घेतल्यानंतर आई आणि बाबा या दोघांना आपण एकत्रित बोलवतो. बरेचदा असं होतं की मुलांना असं वाटतं की नाही नाही आई काही नाही ठरवत, सगळं फक्त बाबा ठरवतात. पण असं नसतं. आई ही त्याची मानसिक क्षमता खूप चांगली सांभाळत असते. आईला त्याचा मानसिक वर माहिती असतं की माझा मुलगा कसा आहे, तर तो प्रॅक् व्यावहारिक त्याचं ज्ञान किती आहे, तो किती वेळ टिकून अभ्यास करू शकतो, त्याच्या सामाजिक क्षमता कशा आहेत, त्याला राग किती येतो किंवा त्याचं मानसिक ह्या सगळ्या क्षमता माहिती असतात. त्यामुळे मानसिकतेवर जे बोलणं असतं ते मी आईशी बोलत असते आणि त्याच्यातनं आपल्या त्याची डेव्हलपमेंट आपण करून घेत असतो बऱ्याच गोष्टी.
असं होतं का बऱ्याचदा की तुम्ही पालकांना सांगता की तो मेडिकलला जाणार नाही, पण तरी पालक त्यांच्या आग्रहाखातर नाही तो मेडिकलच केलं पाहिजे, असंही होतं का?
होतं. पण जेव्हा आपण त्यांना समजून सांगतो, काही उदाहरणं देतो, तर काही पालक म्हणतात की ठीक आहे. म्हणजे मग बरेचदा मुलांचा अट्टहास असतो की मला हेच करायचं आहे. मग त्यांना आपण सांगतो की बघ बेटा, तुझं हे करू शकतोस तू हे, पण तुला मग ह्याच्यासाठी ह्या बेसिक काही गोष्टी तुला डेव्हलप कराव्या लागतील.
हम्म.
मग त्या कशा डेव्हलप करायच्या हे पण सांगतो. पण बरेचदा असं क्लिअर कट रिझल्ट असतो मुलांमध्ये की नाही ह्या साईडला तो जाऊच शकत नाही, इथे तो टिकूच शकत नाही. त्यावेळेस आपण आपल्याकडनं स्पष्ट सांगतो. बरेचदा असंही होतं की मी मुलांना सांगते की नाही तुम्ही इथे टिकून काढू शकता आणि तुम्ही करा.
हम्म.
मुलांचा एक्सेप्टन्स पण असतो. पण मग काय होतं की थोडासा ओव्हर कॉन्फिडन्स मुलांना होतो.
हम्म.
मग मी त्यांना तेही समजून सांगते की करतो म्हणजे हे काही भविष्य नाहीये, ह्याच्यासाठी तुम्हाला स्वतःला सतत प्रयत्नशील राहणं हे ही जी ही गाईडलाईन आहे,
हम्म. म्हणजे ॲप्टिट्यूड टेस्ट केली म्हणजे तो त्या क्षेत्रात करेल असं नाही, पण त्यांनी त्याच्यातलं प्रयत्न, अभ्यास, सातत्य.
म्हणजे ही हा म्हणजे तुझा कल इकडे आहे, रुझान इकडे आहे, तुझी योग्यता इथे आहे, मग तू योग्यतेला अभ्यासाची जोड, अध्ययनाची जोड ही देणं फार महत्वाचं आहे.
हा हा येस येस हम्म. अच्छा.
नाहीतर बरेचदा मुलं ओव्हर कॉन्फिडन्स असतात की नाही नाही की माझे मार्क चांगले आहेत, मी इकडे करू शकतो, ॲप्टिट्यूड झाली, माझा कल इकडे आहे.
हम्म.
पण असं नसतं. प्रत्येक वेळेस बाहेरचे अट्रॅक्शन मुलांना इतके आहेत हल्ली. आणि आत्ताचं तर जमाना असा आहे की तुम्हाला तुमच्या हातात मोबाईल असल्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या वाटा ह्या आकर्षित करतात.
येस.
बरेचदा असं वाटतं की नाही इकडे पैसा जास्त मिळेल, इकडे प्रसिद्धी जास्त मिळेल, इकडे कमी परिश्रमात हे सगळं होईल. मग मुलांना असं वाटतं की हे आपण हे करून बघायचं का? अशा विविध वाटा आकर्षित केलेल्या जातात. त्यामुळे ही खूप फसवणूक होते विद्यार्थ्यांची.
हम्म हम्म.
त्यामुळे तशा प्रकारचं पण समुपदेशन त्यासोबतच मी करत असते.
पण तुम्ही पालकांना नेमकं काय सांगू इच्छिता की या ॲप्टिट्यूड टेस्ट करणं कितपत योग्य आहे, काय नाही, आणि पालकांनी त्याच्यासाठी काय करावं?
बिलकुल. पालकांनी ही टेस्ट नक्की दहावीत किंवा बारावीत तरी नक्की करून घ्यावी. म्हणजे टेस्टमध्ये आपल्याला त्याचा ओरिएंटेशनचा पोर्शन म्हणजे त्याच्या मानसिक क्षमतेचा अभ्यास आपल्याला नेमका येतो आणि त्यामुळे खूप म्हणजे व्यवस्थित आपण मुलांना समजून पण सांगू शकतो किंवा त्यांना उगीचच अट्टहास पण आपण करू शकत करत नाही की हेच केलं पाहिजे तेच. प्रचंड पालकांच्या प्रचंड अपेक्षा या मुलांना इतक्या तणावग्रस्त करतात की बरेचसे मुलं त्याच्यातनं आत्महत्येकडे वळतात. हे सुद्धा एक चित्र समाजात दिसतं आपल्याला. त्यासाठी पालकांनी आणि मुलांनी दोघांनी पण एकदा स्वतःला चेक करण्यासाठी, स्वतःच्या मुलाची पात्रता बघण्यासाठी, त्याच्या योग्यता बघण्यासाठी ही टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि ही आजकालची त्याला म्हण जसं म्हणतो की आवश्यकताच आहे की प्रचंड स्पर्धा आणि प्रचंड तणावामध्ये वावरण्यापेक्षा एकदा स्वतःला चेक करणं आणि जिथे वीक आहेत ती वीक बाजू आपण कशी स्ट्रॉंग करायची किंवा स्ट्रॉंग बाजूला अजून कसं स्ट्रॉंग बनवायचं, ह्या पद्धतीचं जे हे मार्गदर्शन असतं ते स्वीकारून आपण एक यशस्वी वाटचाल करू शकतो जीवनाची.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तसं खूप चांगला उपयोग म्हणजे इथे बरेचसे पॅरेंट्स सांगतात की खूप समाधानकारक झालं किंवा असे उदाहरण देऊ शकते की एक मुलगा अगदीच खूप म्हणजे त्याचे मार्क खूप कमी होते किंवा बरेचदा फेल झालेला होता. जेव्हा त्याची टेस्ट आपण इथे घेतली मग त्याला मी सांगितलं की अरे तू प्रॅक्टिकल ओरिएंटेशन तुझं इतकं चांगलं आहे, सोशल ओरिएंटेशन चांगलं आहे, तू एखादा व्यवसाय कर.
हम्म.
प्रॅक्टिकल त्याचं व्यावहारिक ज्ञान इतकं चांगलं होतं, सामाजिक क्षमता त्याच्या खूप चांगल्या होत्या, मग तू एखादा व्यवसाय कर. आणि तुम्हाला सांगते की काही दिवसानंतर तो आला आणि मला सांगितलं की मॅडम बरं झालं की मी एक चांगला व्यवसाय करू शकतो हे मला लक्षात आलं.
हम्म.
म्हणजे प्रत्येकांमध्ये वेगवेगळ्या क्षमता असतात. असं नाही की आता आपण बघतो की धीरूभाई अंबानीचं उदाहरण मी बरेचदा देत असते की नववी पास हा माणूस आज एवढं मोठं सगळं उद्योग व्यवसायात मोठं स्वतःचं नाव करून घेतो किंवा मोठं एक काम करू शकतो.
हम्म.
तर प्रत्येकांमध्ये वेगवेगळ्या क्षमता असतात, त्या क्षमता जाणून घेणं आणि त्या क्षेत्रात काम करणं हे फार महत्वाचं असतं.
येस.
आणि त्यामुळे म्हणजे अगदीच माझ्यात काही नाही, मला काही येत नाही असं कधीच नसतं.
अच्छा.
प्रत्येक जणांची वेगवेगळी क्षमता असते. काही लोकांचं ड्रॉइंग खूप चांगलं असतं, काही लोक गातात खूप चांगले. मग ह्या सगळ्याच गोष्टीचं आपण एकत्रित आर्टिस्टिक ओरिएंटेशन कसं आहे त्याचं.
हम्म.
बरेचदा असं होतं की एक एक वेळेस एक एक लाट येत असते की बरेच सगळे लोक नाही मी इंटेरियर डिझाईनकडे जाणार किंवा आर्किटेक्चरकडे जाणार, एक एक लाट येत असते समाजात आणि मग मॅक्झिमम मुलं तिकडे वळतात की नाही नाही इकडे खूप चांगलं आहे.
बरोबर. हो हो
आता मी नाही म्हणजे बरेचसे मुलं की मी मॉडेलिंग करणार, त्यांना असं वाटतं की चित्रपट सृष्टीत गेलं तर आपलं खूप चांगलं काम होईल.
बरोबर आहे.
बरेचदा असं आपल्याला दिसतं की मुलं एक खूप चांगला सिलेबस कंप्लीट करतात आणि त्यांना तिथे वाटायला लागतं की नाही नाही आपण एक वेगळं काम करू शकतो. तुम्हाला सांगते की कितीतरी इंजिनिअरिंगचे मुलं ज्यांना मास कम्युनिकेशनमध्ये त्यांचं असं त्यांना वाटलं की मी इकडे खूप चांगलं काम करू शकतो, त्या मुलांनी पत्रकारितेमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
किंवा जसं आपण आता उदाहरण देतो श्री ह्याचं शंकर शंकर महादेवांचं, की ते I I T N, पण नंतर त्यांना वाटायला लागले की नाही मी I I T N आहे, मी पास झालेलो आहे, पण मला वेगळं काहीतरी करायचंय.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
मग त्यांनी म्युझिकमध्ये काम केलं. असं होऊ शकतं, म्हणजे एक दोन ॲबिलिटीज चांगल्या असू शकतात. मग अशा वेळेस पण मी नेहमी मुलांना सांगते की तुम्ही असं एकदम हाय असं नका, तुम्ही एक बेसिक कोर्स एक चांगला करा जेणेकरून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये स्टेबल. नुसतं आभासी दुनियामध्ये राहून असं होत नसतं. तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात जायचं तर प्रचंड मेहनत लागते. ही मुलांना समजतच नाही. त्यांना फक्त ते दिसतं काय की प्रसिद्धी दिसते, पैसा दिसतो, असं नसतं.
हम्म, हम्म. हो.
त्याच्यासाठी पण प्रचंड मेहनत लागते, त्याच्यासाठी पण खूप क्षमता लागतात. हे मुलांना समजून सांगावं लागतं आपल्याला आणि त्यामुळे ॲप्टिट्यूड टेस्टचा नक्कीच खरं खूप फायदा होतो.
हं. अच्छा, म्हणजे आपण बघतोय की आज या दैनंदिन जीवनामध्ये पालकांना दहावी बारावीची परीक्षा झाली की विद्यार्थ्यांपुढे काय करायचं करिअर, तर आपल्याला नक्कीच कळलं असेल की आपल्या मुलाची ॲबिलिटी काय आहे हे जाणून घेण्यासाठी ॲप्टिट्यूड टेस्ट किती महत्त्वाची आहे. धन्यवाद कर्वा मॅडम की आपण आम्हाला सांगितलं आणि आमच्या वाचकांना किंवा आमच्या प्रेक्षकांना पण ते कळेल आणि आपण आपल्या पालकांच्या विद्यार्थ्यासंदर्भात आपण कुठलाही संभ्रम न निर्माण करता त्याची बुद्धिमापन चाचणी करून घेणं हे किती आवश्यक आहे हे लक्षात आलं असेल. तर धन्यवाद.